कानेड सर नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही कोणत्या भागात राहता?
मी पळसगावमध्ये राहतो, आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये.
हां, गंगापूर तालुक्यामध्ये पळसगाव.
हां.
तर तुम्ही आपल्या या आर पी शहात्तरचा गव्हासाठी वापर केला यावर्षी, बघू शकता.
हां.
तर मला सांगा सर, काय केलं होतं या आर पी शहात्तरचं तुम्ही याला?
हां.
फवारणी घेतली होती, काय केलं होतं नेमकं?
नाही, फवारणी केली होती मी त्याला.
किती फवारणी घेतल्या सर?
एकच फवारणी घेतली.
एकच फवारणी घेतली फक्त.
हां.
हां, तर तुम्हाला काय फरक दिसला होता गावामध्ये?
फरकचा असा विषय आहे का, मी कांद्याच्या रोपासाठी आर पी एस शहात्तर घेतलं होतं.
तुम्ही कांद्यासाठी वापरता रेग्युलर समजा.
हां, पण मग ते त्याच्यातून उरलं होतं, तर म्हणलं बा पहा मारून याचा याचा रिझल्ट काय.
हां, आर पी एस वापरून बघू आपण. हां
हिवळे सर म्हणलेच बा मारा मारा म्हणून.
हां, एवढ्या सरांनी सांगितलं तुम्हाला. हां
तर मग म्हणलं एक वेळेस मारून पाहावं. तर मग मी काय केलं, अर्ध्या एकरला मारलं ते आर पी एस शहात्तर.
हां हां.
रिझल्ट तुमच्या समोर आहे.
आता याच्यात काय फायदा झाला सर खास तुम्हाला, जेव्हा तुम्ही आर पी शहात्तर मारला तेव्हा सुरुवातीला?
हां. आर आर पी एस शहात्तर मारला का त्याच्या वेळेस तो लहान आला होता गहू, म्हणजे मनी बी भरत नव्हता आणि पातळ होता.
हां, असं असं.
तर ज्या वेळेस मारला का तर त्यानं फुटवा जादा काढला, हाईटला बी वाढला आणि त्याची वंबी आहे का ती बी अशी रगदार बनली.
हां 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 झालं. आता तुमच्यासमोर आपलं एक बरं, विशेष करून या सगळ्या गावांना वापरलं का अर्धाच भाग घेतला तुम्ही?
हां. हं. नाही नाही, अर्ध्याला वापरलं होतं.
त्या आईसुद्धा समोर आहे. आई, अर्ध्याच याला वापरला होता की नाही? हां, तर अर्ध्याचा जो रिझल्ट होता त्या त्याच्यापेक्षा जास्त होता की नाही?
हं. हं, हं. हा, रिझल्ट झाला ॲव्हरेजमध्ये पडला ना.
ॲव्हरेजमध्ये काही फरक पडला तुम्हाला?
आता यावेळी मारला का, आता सात क्विंटल झाला समजा अर्ध्या एकरा ज्याला मारला त्याला, आणि ज्याला मारेल नव्हता का त्याला साडेचार क्विंटल असं झालं.
हां, किती टक्क्याचा फरक पडला? हां हां, म्हणजे अडीच क्विंटलचा फरक तुम्हाला तिथे दिसला, वाढ झाली आपले फक्त आपल्या जवळपास किती एका फवारणीमध्ये.
हां हां हां. हा, एकाच वर.
हां, तर क्वालिटी कशी म्हटली तुम्ही दाखवा आता प्रत्यक्ष.
क्वालिटी नाही, हे समोरच तुमच्या.
इकडे समोर घ्या उजेडामध्ये, एका बघू शकता क्वालिटी पाच गहू आहे.
हां.
जे दाणे जर बघितले एकदम भरीवदार आहे.
हम्म.
आणि हा आर पी शहात्तरच्या फवारणीचा जो गहू आहे आम्ही स्वतः आता खाणार आहे, म्हणजे आपले हे ऑर्गॅनिक पीक आहे, ऑर्गॅनिक आहे आणि तुम्ही स्वतःही खाणार आहे.
हम्म, हम्म. आम्ही बी घरी तेच खातो, त्याचं काही नाही. हा, नाही खातोच आम्ही आता.
हां, म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिकचा वापर केल्यामुळे एक तर विषमुक्त आपल्याला जाणार आहे, तो एक फायदा.
हां हां हां. हम्म.
एकूण किती गहू झाला सर तुम्हाला मग यावर्षी?
यावर्षी मला भरपूर झालं, जवळपास पस्तीस चाळीसच्या आसपास सगळा गहू झाला.
पस्तीस चाळीसच्या आसपास झाला आहे तुम्हाला नाही?
हां.
ॲव्हरेज चांगलं पण निघालं तुम्हाला, हा याचा फायदा झाला प्लस त्याच्यामध्ये.
ॲव्हरेज चांगले हां.
हां, तर इथून पुढं तुम्ही वापरणार आहे कंटिन्यू?
हा, मग आता मी तीन वर्षापासून वापरीत आलो, फक्त गव्हाला नव्हतं वापरलं.
वापरताचे. हां, असं म्हणजे त्या पिकाचा अनुभव गेला तुम्ही.
या वर्षी वापरीला तर मग इथून पुढे गव्हाला पण वापरायचं.
इ इ शेतकऱ्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
नाही नाही, कसं तुम्ही बाकीचे औषधं मारताच, पण एक वेळेस मारून पहा, रिझल्ट तुमच्या समोर राहील समजा, चांगला राहील वाईट राहील.
मारून बघा. ओके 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 ओके, धन्यवाद सर.